नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक ठिकाणी एका शेतकऱ्याची इथं ऊस बांधणी आलो आहे. आता तुम्ही बघत असाल व्ही एस टी ट्रॅक्टर आहे. तर आपण हा तर आता ऊस बांधणी करताना काही शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येतात ना, तर ते काय प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला मी सांगतो. हा व्ही एस टीचा ट्रॅक्टर आहे. तर बरेच शेतकरी ऊस बांधणी करताना आहे ना, रानात आल्याच्यानंतर त्यांची एका बगलेला माती जास्त लागते, एका बगद बगलेला माती कमी लागते. तर ही माती कमी जास्त का लागते, तर याचं कारण असं आहे, एक तर <clears throat> तीन कारणं आहेत त्याची. एक तर कारण असं असतं आहे, ही जी तुमची लोटरची पानं आहेत याच्यातलं ह्या बाजूची किंवा त्या बाजूचं कोणत्या तरी बाजूची एक दोन पानं मोडतात. तर एक दोन पानं मोडल्याच्यानंतर विषय काय होतो, त्या बाजूला माती कमी लागते आणि ज्या बाजूला पानं जास्त आहेत त्या बाजूला माती जास्त लागते. तर काही शेतकरी काय करतात, जी पानं मोडल्यात का त्या ठिकाणी नवीन पानं टाकतात. पण प्रॉब्लेम असा होतो, ज्यावेळेस एक दीड एकर होईल त्यावेळेस ती पानं तुटून जातात ऑटोमॅटिक. तर ते तुटण्याचं कारण असं आहे, तर बाकीची पानं उगाळलेली असतात आणि ती पानं उगाळलेली नसतात, त्यामुळे ती जमिनीत स्टार्टिंगला पहिल्यांदा घुसतात, त्यामुळे ती पानं तुटतात लवकर. त्यामुळे तुटणं ज्यावेळेस लोटाची पानं जुनी होतील त्यावेळेस नवं पान कधी टाकायचं नाही. त्याच्यासाठी स्पेअरला आपलं पहिलं जो कॅसेट तुम्ही बदलला आहे त्यातली चांगली पानं बाजूला काढून ठेवायची, ती पानं त्या ठिकाणी वापरायची असतात. आणि आता रानात आल्याच्यानंतर जर असा प्रॉब्लेम यायला लागला तर याच्यासाठी एक एक पर्याय असा आहे की किन्नर जे काय एअर किन्नर आहे त्या बाजूचे जर बा त्या माती कमी लागत असेल आणि बेल्टच्या बाजूनी जर मा माती जास्त लागत असेल तर काय करायचं, एक तर मग पर्याय एक आहे की याच्यामधला ज्या बाजूनी माती जास्त लागते त्या बाजूच्या टायरची हवा थोडी कमी करायची, तरी पण दोन्ही बाजूनी माती सेम लागायला सुरुवात होती. किंवा प तुमच्या जर जवळपास कुठं जर औषध म्हणजे हवा मारण्याचं जर दुकान असेल जास्त लागते या त्या बाजूला थोडी हवा वाढवायची, त्यामुळे तिकडचा टायर थोडा उचलून येतो आणि तुमच्या रानामध्ये माती एक समान लागते. आता हे पर्याय झाला एक, दोन पर्याय झाले. दुसरा पर्याय, हवा एक तर तुम्ही कमी जास्त करू शकता टायरमधली, तरी पण माती एक सा एक समान लागू शकते. आणि पहिला पर्याय आहे, जे काही पानं आहेत तुमची त्यातलं जर मोडलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जुनं पान टाकून मॅच करू शकता. पण आता असं समजा की पानं तुटलेलीच नाही, पानं सगळी आता ह्या आपल्या लोटरची पानं सगळी सेम आहेत, पण आपल्या ट्रॅक्टरचा आत्ता प्रॉब्लेम एक असा होता की रानामध्ये एका साईडला माती कमी लागत होती. तर याच्यासाठी सगळ्यात रानात जर आलं तर सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे हा तिसरा पर्याय आहे.
आता तुम्ही बघत असताना हा ट्रॅक्टर आहे, तर याच्यात याच्यात काय करायचं, ज्या टायमिंगला रानामध्ये तुम्ही येत आहे आणि जर असा प्रॉब्लेम जर यायला लागला, माती कमी जास्त, एका बाजूला माती कमी लागते आणि एका बाजूला माती जास्त लागते, असं जर होत असेल तर याच्यासाठी सगळ्यात सोपा पर्याय असा आहे, जी काही खुर्ची आहे ही आपण ऊस बांधताना सेंट्रलला असते आपली, तर ती खुर्ची काय करायची, ज्या बाजूला माती कमी लागते तर ज्या बाजूला माती कमी लागते त्या बाजूला ही खुर्चीचं डायरेक्शन थोडं इकडे घ्यायचं. असं समजा, आता असं समजा की एअर किनारच्या बाजूला तुमची माती कमी लागत आहे, तर काय करायचं म्हणजे त्या चाकामध्ये थोडी आहे एकतर हवा जी अशी किंवा सरी सरीचा वरंब आहे त्या बाजूने थोडा सरीला चढ आहे असं समजा. तर अशा ठिकाणी काय करायचं, जर ज्या मा बाजूला माती कमी लागते त्या बाजूला सगळ्यात सोपा पर्याय जी खुर्ची आहे का तो नट खोलून खुर्ची थोडी ज्या बाजूला माती कमी लागते त्या बाजूला ती खुर्ची घ्यायची. ती खुर्ची त्या बाजूला घेतल्यावर काय होतं, जो मागं माणूस बसतो तर त्याचा बोजा त्या बाजूला येतो, त्यामुळं पण माती एक समान लागायला सुरुवात होती. तर अशा पद्धतीत कुणी कुणी जुगाड केलेला आहे की बुवा रानात गेल्याच्यानंतर माती कमी लागते ते खुर्चीचा पर्याय कुणी वापरलेला आहे किंवा दुसरे पर्याय कुणी वापरलेले आहेत, तर त्यांनी कमेंट करा. आणि आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हॅशटॅग गावठी शास्त्रज्ञ.